मी पित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि.०५ ऑक्टोबर २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वासू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सकाळी 8 वाजून 1 मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 16 मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. दुपारी 4 वाजून 34 मिनिटानंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी 3 वाजून 5 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1 वाजून 48 मिनिटानंतर वाणिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या राशींना साडेसाती सुरू आहे. साडेसातीचा त्रास आपल्याला आहे किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून जाणून घ्यावं लागेल चांगल्या ज्योतिषाकडून. मित्रांनो, जर शनी अशुभ असेल तर आपण त्याची धार्मिक सेवा करावी, शुभ असेल तर सेवा करण्याची गरज तशी राहणार नाही. मित्रांनो, मुंबई भागातली सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 31 मिनिटांनी असेल. सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. सध्या अस्तंगत ग्रहामध्ये कोणी अस्तंगत ग्रह नाही. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी आहे, जो 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्रीच असणार आहे. या वक्रीपणाचे शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे ज्योतिषीच आपल्याला समजावून सांगू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत व फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभुराज्ञया प्रवर्तमान सदे भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1947 प्रभावती षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतु अश्विन मासे शुक्लपक्षे भानुवासरे शततारका नक्षत्रे गंड योगे तैतील करणे त्रयोदशी शोभतित वीरगोत्रातोत्पन्न वेंकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:01 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळे याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 5, 8 आणि 12. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 5, 8, 12 आणि 13. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेला नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी व भूमिपूजन तसेच पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 12 आणि 13. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, भगवान शिव सोडून. माता देवी आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा यांच्या अवताराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यानंतर दुसऱ्या दिवसापासून या अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तो जर आपण घेणार नसाल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात, त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा करून ते आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारू शकता किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधू शकता आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये घबाड योग जो सकाळी 8:01 सुरू होणार आहे तो दुपारी 3:35 असणार आहे. या घबाड योगाचा आपण अनुभव अवश्य घ्यावा मित्रांनो. आपली महत्त्वाची की विशेष कामे किंवा न होणारी जी कामे ती आपण या वेळेमध्ये करू शकता आणि यश प्राप्त करू शकता. दुप्पट तिप्पटही यश आपल्याला मिळू शकते मित्रांनो. मित्रांनो, त्रयोदशी व चतुर्दशी श्राद्धकर्म आज आहे. दोन्ही तिथींचे आज श्राद्ध आपण घालू शकतो मित्रांनो. त्रयोदशी किंवा चतुर्दशी या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे दोन्ही प्रकारचे श्राद्धक्रम आपण करू शकता. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा. आणि दुपारच्या वेळी 2 ते 4 या वेळेमध्ये शक्यतो करा अपराह्न काळामध्ये. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या क्रमकाने सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग त्याचा दोष देखील आपल्याला लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, अडथळा निर्माण करतो. तेव्हा आपण या काळामध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका. जी रेग्युलर आहे तीच आपण करा मित्रांनो. आणि आपल्या कामात आपल्याला यश हवे असेल तर इतर वेळेचा उपयोग करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारसह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.